आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजस्यपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नारायण कालमंडित शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत नाथती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय तुलावंदस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा. हर हर छत्रपती संभाजी महाराजांचा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल भल्यांना फुटला घाम, ज्याला कोण घाली येसन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान. नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडद पायद फौज फाट लय बक्कळ, अंगी धाडशीच पळ, पाहणारा कापेच. वाटेत भेटेल त्याला ठेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. देवळं लुटली, गावं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, आता शिवबाचं काही खरं नाही. अशा वाघिणीच घेऊ छावा.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गणी मालक साठे छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावं खानानं हसत हसत कबूल केला. दिस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करेल काही कल्पना युक्तीची, जी जी जी, करेल काही कल्पना युक्तीची, जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, शिवबाच्या संगती माजी आजी जी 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 आजी जी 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 जी. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवा आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानाला, खानाचा अभिमान मानाला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलकत होत अंगाला, चिलकत होत अंगाला. खानाचा वार, खानाचा वार फुटका गेला. इतक्यात खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पितोडा करला, पोटामध्ये पितोडा करला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरा टरा पाडला पोटाला, टरा टरा पाडला पोटाला, बाहेर आला खानाचा खुदाजी आजी जी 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 आजी जी जी जी.